भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास
भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
थांबा ना, घेतो ना, थांबा ना जरासं. केसारी फणी गे मैना काळी पोत मनी गे.
केसारी पनिगे मैना काळी पोत मनीगे, केसारी पनिगे मैना काळी पोत मनीगे,
केसावरी फणिगे मैना काळी पोत फणिगे,
केसावरी पनिगे मैना काळी पोत मनीगे,
केसावरी फणिगे मैना काळी पोत फणिगे,
काळी पोत मनीगे, काळी पोत मनीगे,
काळी पोत मनीगे, काळी पोत मनीगे,
काळी पोत मनीगे, काळी पोत मनीगे,
काळी पोत मनीगे, काळी पोत
केसारी फणी गे मैना काळी
पोत मनीगे, केसावरी पनिगे काळी पोत मनीगे.
काळी पोत घे मन्याला, आयुष्य मागते धन्याला. काळी पोत घे मन्याला,
आयुष्य मागते धन्याला.
माय अरे केसारी फणी गे मैना काळी पोत मनी गे, केसारी फणी गे मैना काळी पोत मनी गे.
पनिगे मैना काळी पोत मनीगे, केसारी पनिगे मैना काळी पोत मनीगे.
आणि एक शोभा सुभाये, एक शोभा सुभाये, तुझ्या नातीला सोन्याचा झुबा घे, नातीला झुबा घे, तुझ्या नातीला सोन्याचा झुबा. आणि एक जना मी नाये, एक जना मी नाये, तुझ्या लेकीला सोन्याच्या पिना घे, लेकीला सोन्याच्या पिना घे.
लोकीला सोन्याचा पिना घे.
वाघ माय. आणि केसारी फणी गे मैना काळी पोत मनी गे, केसारी फणी गे मैना काळी पोत मनी गे.
केसारी पनिगे मैना काळी पोत मनीगे, केसारी गे मैरा काळी पोत म्हणे गे.
आबोली बरं जोंधळ दे, आबोली बरं जोंधळ दे, तुझ्या लेकीला खेळाया खुळखुळा गे,
तुझ्या लेकीला खेळाया खुळखुळा गे, तुझ्या लेकीला खेळाया खुळखुळा गे.
वाड ग माय आणि वाड ग माय माझी ज्ञानाची माय, वाड ग माय माझी निवृत्तीची माय. अगे सविताबाई वाड ग माय, कविताबाई वाड ग माय, चंद्रकलाबाई वाड ग माय, मीनाबाई वाड ग माय, शकुंतला अक्का वाड ग माय, पप्याची आई वाड ग माय, पिंट्याची आई वाड ग माय, वाड माय वाड मावशे गरम भात वर तुपाची धार दोन दिवस झाले लेकरू उपाशी, नुसतं किरकिर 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 करत बापावर गेला मुर्दा. एकादशी वय साबुदाणा खिचडी दे ग माय, काय कळना दे, काय सांगावं. आणि वाड ग माय माझी निवृत्तीची माय, आणि सुया गे बिबा गे पोत गे काळमणी गे, तुझ्या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा गे दादा, आणि तुला दाढी करायला खोरा गे दादा. आ का वाका वाका बघायला एवढा मोठा टोनग्या झाला अजून गोंधून घ्यायचं कळत नाही. ये दादा इकडे ये, इकडे ये, तुझ्या नाकावर खंडाचा गाठ पालतीची होत आणि टरक काढते, बस चाक फिरवीत कवर बी आपलं. आ दादा कवाचं बघायला बाई कधी बघितली नाही काय? कवाचे बघताय, काय नाव तुमचं? आ नितीन. नितीन राव, विचार काय आहे तुमचा हो पाहुणे, विचार काय आहे तुमचा?
विचार काय आहे तुमचा? विचार काय आहे तुमचा?
हो नितीन राव कवाच माझ्याकडे बघतायत आणि विचार करत असतील, मला म्हणताय मुझसे शादी करोगी. काय सांगावं नितीन राव, तुम्ही माझ्या नादाला लागलात पण मला मोठं मोठं मंत्री बघून कटाळून निघून गेला. त्यांना नाही म्हणले तुमचा कुठं ठाक लागून द्यायची. मला एकदा का नाही आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब बघायला आलं. मोदी साहेब बघायला आलं, मोदी साहेब तसं मला काय म्हणतात माहिती का? मोदी साहेब मला म्हणतात, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, जब से मैंने इस औरत को देखा है मेरे दिल में कमल का फूल खिल गए हैं, मेरे दोस्त कमल का फूल खिल गए हैं. मोदी साहेबांना सुद्धा नाही म्हणून सांगितलं. म्हणलं मी नितीन रावांना शब्द दिलाय, ते अजून माझ्या भरोश्यावर तसेच बसल्यात, त्यांना शब्द दिलाय. पण ते गेले आणि नंतर मला शरदचंद्र पवार साहेब बघायला आलत. बघा म्हणजे मी किती जुनी भिकारी नसन. शरदचंद्र पवार साहेब मला बघायला आले आणि मला पवार साहेब काय म्हणतात माहितीये का?
पवार साहेब म्हणलं की थोडी तयारी करावी लागते आम्हाला, तसा आवाज निघत नाही. पवार साहेब मला बघायला आले, तसे पवार साहेब मला काय म्हणतात माहिती आहे का? थांबा, येतं येतं.
आज या ठिकाणी इथं जमलेले माझे सर्व कार्यकर्ते मंडळी, तसेच आमच्या बारामती मतदार खासदार संघातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो आणि तसाच हात या भिकारीणबाईचा माझ्या पाठीशी असावा. लवकर मी तिला आमच्या बारामती मतदार खासदार संघातून निवडणुकीला उभे करण्याचं आश्वासन देतो आणि निवडून आणतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पवार साहेब गेले आणि नंतर मला दादा कोंडके बघायला आलं. दादा कोंडके आलं तसं दादा कोंडके त्यांच्या मावशीला म्हणतं, काय म्हणतं माहिती का?
मावसे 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 मावसे, आपल्या गावामध्ये काय देखणी भिकारी बाई आली, मला या बाईसोबत लगीन करायचं, लगीन समाज गेलं, माझी राणी बनवून ठेवलं राणी, माझ्या पिसामध्ये रोल त्याचे गोल.
म्हणलं दादा तुम्ही लयच गडबडीत दिसता बाई. म्हणलं तुमच्यासोबत लग्न करून तुम्हाला काय नावानं हाक मारू, दादा इकडे या, दादा तिकडे जा, त्याच्यापेक्षा तुम्ही रक्षाबंधनला या. म्हणलं राखी बांधते, विषय क्लोज. दादा सुद्धा निघून गेलेत. दादा गेलेत. मग मला बघायला निळू फुले आले, मराठी पिक्चरचे विलन निळू भाऊ बघायला आले. तसे निळू भाऊ निळू भाऊनी रट्टाच चालू केला.
बाई बाई बाई,
वाड्यावर या.
तुम्हाला माहिती बाई, वाड्यावर म्हणलं मुर्दा भाड्याच्या घरात राहतो आणि मला खुशाल वाड्यावर बोलवतो, लाज सुद्धा वाटत नाही. नाही म्हणून सांगितलं डायरेक्ट. नंतर मला बघाया नाना पाटेकर आलं बरं का बाबा. नाना पाटेकर आलं तसं मला क्रांतीवीरच्या अंदाजात काय म्हणतं माहिती का? पोराला सांभाळावं,
सांभाळा सांभाळा.
रडून देऊ नका. नाना पाटेकर आलं तसं मला क्रांतीवीरच्या अंदाजात काय म्हणतं माहिती का? इतकंच म्हणले, पुढं बोलायच्याच लायकीचे नाही राहिले. मला पाहिल्यावर चांगले चांगले कटाळून जात्यात. आणि तुम्हाला नितीनराव तुमच्यासोबत लगीन नाही जमायचं, पण जाताना तुमच्यासोबत थोडं का होईना लग्न करून जाते.
पण असू द्या, सगळे मला बघून गेले. नंतर सलमान खानला कुठं दम निघतो, तो पण आला ना. आला तसा मला म्हणतो, येडे मला तुझ्याशी लगीन करायचं. म्हणलं नाही जमणार. म्हणे लगीन करीन तर तुझ्याशीच करीन, नाही तसाच राहील. म्हणलं तसाच राह, अजून तसाच कपडे काढून हिंडतोय, अजून बनेल काढून हिंडतोय बॉडी दाखवीत. पण म्हणलं सलमानला काय ठाक लागून दिला नाही. त्याला म्हणलं आधीच लॉरेन्स तुझ्या मागं लागलाय. आणि त्याला म्हणलं अरे बाळा तुला लाज बीज वाटते का नाही, तू माझ्या आजीला बघायला आलता ना, अजून तसाच वय. म्हणे अजून तसाच आहे ना, आता तुझ्याशीच लग्न करायचं. म्हणलं जमणार नाही, आधीच लॉरेन्स तुझ्या मागं लागलाय, तो माझ्या बी मागं लागायचा. असू द्या नसता कोटाना. आणि वाडग माय आणि बाई तुला अग ताई तुला बुरगुंडा होईना ग, बाई तुला बुरगुंडा होईना ग,
बाई तुला
बुरगुंडा होईना ग,
बाई तुला बुरगुंडा होईल ग.
हो बुरगुंडा होईना ग, तुला बुरगुंडा होईना ग. अरे बाई तुला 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 बुरगुंडा होईना ग, बाई तुला बुरगुंडा होईना ग,
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
वाडग माय. बुरगुंडा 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 म्हणजे काय? तर बुरगुंडा म्हणजे लेकरू नाही, बुरगुंडा म्हणजे इस्टेट नाही, किंवा बुरगुंडा म्हणजे आपलं बाळ नाही, तर बुरगुंडा म्हणजे ज्ञान. मग ते ज्ञान कशाचं? संप्रदायाचं ज्ञान, कीर्तनाचं ज्ञान, भजनाचं ज्ञान, भारुडाचं ज्ञान, वाङ्मयाचं ज्ञान. महाराज एवढं सगळं ज्ञान म्हणजेच बुरगुंडा. मग हा बुरगुंडा झाला कोणाला? बुरगुंडा झाला देहूच्या कनकाई आणि बोलोवाला तुकोबा नावाचा बुरगुंडा जन्माला आला. काय केलं या बुरगुंड्याने? हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी याची माझी सर्व जोडी. माझ्या तुकोबा नावाच्या बुरगुंड्याने देवाला मागितलं, हेच दान दे देवा मला की तुझा विसर न व्हावा, तुझं गुण आवडीने गाईन, हीच माझी सर्व जोडी. पण आजकाल काय मागणं मागतात माहिती का? हेच दान देगा देवा शेजारच्याला रोग व्हावा आणि त्यातून त्याचा काटा निघावा आणि त्याचा बंगला माझा व्हावा. आपल्या नानानं पाहिलं का असं देव मागणं पुरं करेल? पण असू द्या, असाच बुरगुंडा झाला कोणाला? विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेला आळंदीच्या माऊली ज्ञानराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. म्हणून तुम्ही आम्ही आज त्या माऊलीच्या सोहळ्यामध्ये पंढरपूरपर्यंत पायी वारी करतोय. पण वारी करत असताना माझ्या माऊलींनी काय सांगितलं? स्त्री असू दे किंवा पुरुष असू द्या, काय म्हणतो आपण? माऊली. महाराज काय दिलं माझ्या ज्ञानोबारायांनी? काय दिलं? शस्त्र अस्त्राच्या काठीने झुरपात होरपाळणाऱ्या मानवी मनाला शांतीचं योगदान देणारा ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ तुम्हा आम्हाला दिला. अवघ्या सोळाव्या वर्षी माझी माऊली जगाची माऊली झाली. पण आज आमचं सोळा वर्षाचं कार्ट काय म्हणतं माहिती का? सोळाव्या वरीस धोक्याचं हो, सोळाव्या वरीस धोक्याचं,
धोक्यात, सोळावं वर्ष धोक्यात.
हो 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 हो. मला सांगा, सोळा वर्ष काही धोक्याचं आहे का मोक्याचं आहे हो? तर काहीतरी शिकण्याचं आहे, काहीतरी करण्याचं आहे. पण आजकालचे सोळा वर्षाचे कार्टे, सोळा सोळा सतरा सतरा वर्षाचे कार्टे आजकाल तंबाखू खाऊन कुठेही दारू पिऊन पडताय, कुठेही झोपताय. अहो, जो नवरा दारू पिऊन घरामध्ये बायकोला मारतो तो स्वतःला मर्द समजून घेतो. अरे स्वतःला जर मर्द समजत असाल, स्वतःला जर माणूस समजत असाल आणि बायका पोरांना घरात मारत असाल तर लाज वाटू द्या तुमच्या मर्दानगीची. खरं सांगू का दादा, दारू गांजा मत पिए यारो, अक्कल गुम हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती है. म्हणून दारू पिऊ नका, व्यसन करू नका. पण आजकाल काय झालं माहिती का, नावच बदलले, नाव बदलले. पहिलं नाव काय होतं? ज्ञानदेव. ज्ञानाचा देव म्हणजेच ज्ञानदेव. सर्व ज्ञानच आहे असा देव म्हणजे ज्ञानदेव. पहिलं नाव काय होतं? तुकाराम. पहिलं नाव होतं शिवाजी. जो जीवाशी लढला स्वराज्यासाठी तोच शिवाजी. नाव काय होतं? मुक्ताबाई, बहिणाबाई, तुकाराम, ज्ञानदेव असे नाव होते मायबाप. पण आजकाल नाव काय असतं योगेश महाराज माहिती का? नाव असतंय गंगूबाई, आंघोळीचा पत्ता नाही. नाव असतंय शांताबाई आणि भांडायला गेली तर कुत्र्याची आई. नाव असतंय गंगाधर, आंघोळ नसती महिनाभर. नाव असतंय सुलोचना, पाहती मुंबई पुन्हा. नाव असतंय अनिल. तेवढंच एक नाव मला आवडतं. आपल्या दिंडीत जर कोणी अनिल असेल तर त्याची माफी मागून सांगते बरं का. नाव असतंय अनिल, गावात गेला तर कोणाचं तरी भांडणं अनिल, शा-, शाळेत गेला कोणाची कंपास चोरून अनिल, शेतात गेला कोणाचे वांगे बटाटे चोरून अनिल. नाहीच काही केलं तर शेवट लोकांचं ऐकून किंवा बायकोचं ऐकून आपल्या आईबापाच्या डोक्यात धोंडा अनिल, असा तो अनिल. तेवढंच एक नाव, नावाप्रमाणे लक्षण आहेत. नावं सुद्धा बदलले आजकाल. नावाचं जाऊ द्या, कारण आजकाल हे सोळा सोळा सतरा सतरा वर्षाचे, अ, पोरं, सोळा सोळा सतरा सतरा वर्षाचे मुलं, आज आपण म्हणतो आजचा तरुण उद्याचा देशाचं भविष्य. पण आजचा हा तरुण जर कुठंतरी व्यसनाधीन होऊन पडत असेल, कुठंतरी दारू पिऊन लोळत असेल तर काय तो उद्याचं भविष्य ठरेल, काय उद्याचं भविष्य ठरेल. म्हणून अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा,
ए अरे
दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
बायको लेकरा उपाशी ठेवले सोडून काम धंदा,
सोडून काम धंदा, सोडून काम धंदा.
धंदा धंदा धंदा. अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा, दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे अरे
नको लागू दारूच्या नादा.
हो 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 या दारूचा नाद लय वाईट, रोज रोज पिऊन होतो हाताई, याला वर जाण्याची लय घाई, सकाळी पाच वाजताच गेला ना बाई. अरे दादा मला मुंबईला नेतो म्हणला होता, दादा कोंडकेचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला होता, कसा विसरून गेला वादा, कसा विसरून गेला वादा. अरे दादा काय सांगा मावशांनो, मला वादा केलता, मला म्हणला तुला मुंबईला नेतो, गाडीत बसवतो, विमानाने फिरवतो, लेकरा बाळांना कपडे घेतो, दादा कोंडकेचा पिक्चर दाखवतो, पण सर्व अधुऱ्यावरच सोडून गेला ग. काय सांगावं, असंही व्यसन, म्हणून असंही व्यसन कोणी करू नका. कसं विसरून गेला वादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
ए अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
हो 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 म्हणून हे दारूचं व्यसन कोणी करू नका. आई वडिलांची सेवा करा, आपल्या आईलाच रुक्मिणी समजा, वडिलांना विठ्ठल समजा. कारण कशाला रिकामं फिरतो, तुझं घरच नाही का तीर्थ, घराला तीर्थ बनवा. घरातच आई वडिलां, आपल्या आई वडिलांत विठ्ठल रुक्मिणीला बघा, तुम्ही आपल्या सासूत आणि सासऱ्यात विठ्ठल रुक्माईला बघा. कारण आजकाल आजकाल सांगायचं ठरलं तर सून घाबरत नाही बरं का. पहिली सून घाबरायची मला सासू कशी भेटती म्हणून, आजकाल सासवा घाबरतात मला सून कशी भेटती म्हणून. म्हणून सासूने सुनेला जीव लावा, सुनेने सासूला जीव लावा, आई वडिलांना जीव लावा. आणि झालेली सेवा ओके ना, झालेली सेवा भगवान पांडुरंगाच्या, माऊली ज्ञानोबरायाच्या, तुम्हा संत मायबापांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला इथंच पूर्णविराम देतो. पण जाता जाता बोलता बोलता काही दोन शब्द चुकीचे बोललो असेल, कुणाच्या जिवारी लागला असेल तर मला तुमचं तिसरं लेकरू समजून माफ करा. कुणाला दोन लेकरं असतील त्याने तिसरं समजा, कुणाला एक असेल त्याने मला दुसरं लेकरू समजून माफ करा, कुणाला काहीच नसेल त्याने मला दत्तक घ्या. आणि तुमचा सगळा सातबारा उतारा माझ्या नावाचा करा. तुम्ही आळंदी पंढरपूरची वारी करा आणि तिकडंच मारा, आ तसं नाही म्हणणार बरं का. चांगले लोक आहेत, गोड लोक आहेत. तुळापूर संगमेश्वर प्रासादिक दिंडी, श्री क्षेत्र तुळापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. खूप गोड लोक आहेत. म्हणून काही चुकलं असेल तर ते माझा बुद्धीचा दोष समजून इथं सोडून द्या, बरोबर असेल तर ते गुरुवर यांचं प्रसाद म्हणून सर्वांनी घ्या. आणि ही चप्पल तुटली असेल तर आपल्या क्षमारूपी धाग्याने शिलाई करा आणि तिला पुन्हा पायाचं स्थान द्या. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संगमेश्वर भगवान की जय. जय.